नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करतोय सुरुवात आज तर तशी लोकलच चालवायची गाडी. आता वाजलेत, किती वाजले तर 7:30 वाजलेत. आता करतोय चालू. तसं म्हणा मी रोज 4 वाजता उठण्याचा प्रयत्न करतोय, पण दोन दोन मोबाईलमध्ये अलार्म लावून ठेवलेले असतात. पहाट काय मला ऐकायला येत नाही का मोबाईलच वाजत नाही काय समजत नाही. मोबाईल साईडला लावून साईडला ठेवून झोपतोय, पण गडी 7 वाजल्याशिवाय डोळाच उघडत नाही, असा विषय झाला आहे. त्याच्यामुळे काय होतं, माझं लवकर उठलं ना तरच काम होतं. असं 7 आणि 8 वाजल्या ना आता CNG भरायचं आहे. CNG भरा 1 तास जाणार का तर सकाळ सकाळ CNG भरा 1 तास जातोच आणि नाश्ता करायचा आहे. त्याच्यामुळे 1-1.5 तास तर टाइमपास होणार आहे. आणि हेच टायमिंग असतो ज्या टायमिंगला ट्रॅफिक मिळत नाही आणि धंदा चांगला होतो. पण आता काय, चला. गाडीतला CNG पण पूर्ण संपलाय, गाडी पेट्रोलवर आली आणि मस्तपैकी गाडी आता चालू केली. आणि तुम्ही जर नवीन असाल ना तर तुम्हाला एक सजेशन आहे की बा गाडी चालू केल्या केल्या जे RPM वाढतं ना, म्हणजे रेस वाढते गाडीची, तर ती मनाने कमी होईपर्यंत गाडी जागेवरची हलवू नका असं मेकॅनिक लोक सांगत आहेत. काय होतं ते इंजिन थंड झालेलं असतं आणि जोपर्यंत ते आपलं नॉर्मल एक वर काटा असतो, सकाळ सकाळ चालू केलं थोडा वर जातो, तर ते जोपर्यंत नॉर्मल ते ह्याला RPMला येत नाही तोपर्यंत जागेवरून हलवायचीच नाहीत असं मला एक जणांनी सांगितलंय. मस्तपैकी गाडी वगैरे पोचली, आता चाललोय CNG भरायला. मस्तपैकी CNGला जास्त गर्दी नाही लागावं म्हणजे बरं आहे. मित्रांनो, मला बरेच असे फोन येतात किंवा मेसेज येतात व्हॉट्सअपला, सर तुमचा वेळ असेल तर कृपया फोन करा, किंवा फोन बी येते डायरेक्ट. आणि नवीन गाडी घ्यायची आणि तुमचा सल्ला या विषयावर द्या. मी व्हिडिओ पण टाकले तर की बघा धंदा कसा आहे काय आहे, तरी सुद्धा लोकांना माझ्याकडून हेच ऐकायचं असतं की तुम्ही गाडी घ्या बिनधास्त, भरपूर धंदा आहे. तर माझं ज्या व्हिडिओत सांगितलं ना त्याच्या व्यतिरिक्त काहीच म्हणणं नसतं भावांनो. धंद्याची कंडिशन खराब आहे आणि जशी कंडिशन आहे तशी मी व्हिडिओ दाखवत असतो. तुम्ही जरी मला वैयक्तिक फोन करून विचारलं की बा काय करू, घेऊ का नको, तरी बी सर्वस्वी निर्णय तर तुम्हालाच घ्यायचा आहे. का तर मी सरळ सरळ असं कोणाला सजेशन देत नाही की बा गाडी घ्या. ही ज्याची त्याची म्हणजे ज्याच्या त्याचे वैयक्तिक विषय असतो की तुम्ही गाडी घ्यायची का नाही. का तर इथं काम करण्याचं ज्याचे त्याचं वेगवेगळं टेक्निक असतं. काही लोकांचे हप्ते बी वसूल होत नाहीत, काही लोक बऱ्यापैकी पैसे कमवतात. त्याच्यामुळं मला असं उगाचच फोन करून म्हणजे तुमचा जास्त काय असा फायदा होणार नाही. जे आहे ते मी व्हिडिओतच सांगत असतो. आणि त्या एक व्हिडिओ या विषयावर बनवलाय की कसा धंदा आहे, गाडी घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, तो व्हिडिओ तुम्ही सविस्तर बघा. आणि वैयक्तिक असं फोन करून काय असं म्हणजे जास्त फायदा होणार नाही. नाही तर मला व्हॉट्सअपला रोज 3-4 3-4 मेसेज आहेत की बुवा सर कृपया वेळ असेल तर कॉल करा, तुमचा सल्ला घ्यायचा आहे. सरांनाच काय ढेकळं कळणार, तर काय काय सल्ला देऊ बुवा मी. सरच आता काय करतोय, पहाटे 4ला उठायचा प्रयत्न करतोय, पण 7ला गाडी चालू करतोय. जे ओला उबेर करतात त्यांना माहीत असेल की बा 7-8 वाजता गाडी काढल्यावर किती धंदा होतो. <laughs> मस्तपैकी CNG तर भरलंय, आता केलंय चालू. बघू प्रीमियमची पडली तर मारू, नाहीतर मग नाश्ता करतो तोवर. कसं आहे, गोची नको माराय का तर गोला लईच रेट कमी होतो. ज्या लोकांना उबर गो, गो सिडान किंवा म्हणजे काय होतंय, बऱ्याच मला एक दोन कमेंट असे आलते की उबर गो किंवा हे एक्सेल काय विषय, तर त्या लोकांना मला सांगायचं आहे की उबर गो म्हणजे वॅगनारची बुकिंग, गो सिडान म्हणजे डिक्कीवाल्या गाडीची म्हणजे डिझायर ओरा त्याची बुकिंग, आणि प्रीमियम म्हणजे फक्त ती बुकिंग डिझायरलाच येते, पण ज्याची चांगली रेटिंग आहे त्यालाच जाते ती बुकिंग. प्रीमियमची बुकिंग म्हणजे 100ची बुकिंग 150ला येते, असा विषय असतो. त्या डिझायरलाच येते फक्त बुकिंग, आज त्याला म्हणतात प्रीमियमची बुकिंग. आणि एक्सेल म्हणजे एर्टिगा गाडीची बुकिंग, एर्टिगा गाडीला जी बुकिंग येते ती एक्सेलमध्ये येते, म्हणजे 7 सीटर थोडक्यात इनोवा, एर्टिगा किंवा XYZ जे 7 सीटर असतील त्याला म्हणतात एक्सेल. अजून बरेच प्रकार आहेत, पण ते काय त्याच्या काय एवढ्या ट्रिप नाहीत पडत. हे मेन मेन विषय आहेत. आयला तुम्ही काही म्हणा गड्या, पण हे जेव्हापासून सिंहगड रोडचं हे ब्रिज चालू झालेत ना, तर एकच नंबर कार्यक्रम झालाय गाड्या. सगळं ट्रॅफिकच गायब झालं, नाही तर सकाळ सकाळ मोकार ट्रॅफिक लागायचं. आता दोन्ही बाजूचे ब्रिज चालू झालेत, एकदम मस्त वातावरण वाटतंय. अशीच प्रगती होत राहो पुण्याची. का तर एक 6 महिन्यापूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी युनिव्हर्सिटीला इतकं ट्रॅफिक लागायचं, इथं बी एवढं ट्रॅफिक लागायचं. हे सिंहगड रोडचं युनिव्हर्सिटीच्या चौकात किती ट्रॅफिक लागायचं तुम्हाला काय सांगायची गरज नाही. पण चला बरं आहे, चांगली गोष्ट आहे. आपल्याला पिकअप पडले खालून, इथून आनंदनगरहून चाललोय आपण पिकअप करायला. कपाटोपाट 2 ट्रिपा पडल्या. मग चालता चालता केळी विकत घेतली, मग केळं खातो थोडी. प्रीमियमच्या पडल्या म्हणून घेतल्या, चांगला रेट होता. म्हणलं चला चालू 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 मध्ये केळी विकत घेऊ, ट्रिपा नको सडायला. का तर सकाळ सकाळ बऱ्याच चांगल्या रेट ट्रिपा पडतात. आता वाजलेत 10:30 आणि सकाळ धरून फक्त 2च ट्रिपा झाल्यात. नवले ब्रिज पासून आपलं आनंदनगरमधून वाकडची प्रीमियमची झाली आणि तिथून दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलपाशी प्रीमियमची ट्रिप घेऊन आलो. तर 2च ट्रिपा झाल्यात. आणि विषय काय आहे, आज मला 23 ट्रिपा पूर्ण करायच्या, म्हणजे इन्सेंटिव्ह आहे मला 23 ट्रिपाला 400 रुपये. तर त्यातल्या 15 ट्रिपा कालच कंप्लीट झाल्यात आणि आता बाकीच्या आज करायच्यात. पण सकाळ सकाळ दोन प्रीमियमच्या ट्रिपा मारल्या आणि आज प्रीमियमच्या ट्रिपा पडत आहेत आणि काल पडतच नव्हत्या. काल मी इन्सेंटिव्हसाठी काम नव्हतं करीत, म्हणलं बघू प्रीमियमच मारू, काल पडतच नव्हत्या. आज 8-9 ट्रिपा मारले की होत आहे राईट, 400 रुपये इन्सेंटिव्ह भेटन. पण आज प्रीमियमच्या ट्रिपा बऱ्यापैकी पडत आहेत. म्हणजे उबर राईट खेळी करतं, ज्याला गरज असते ना त्याला प्रीमियमच्या ट्रिपा देतच नाही. आज मला इन्सेंटिव्ह आहे तर आज इन्सेंटिव्हमध्ये प्रीमियमच्या ट्रिपा पकडत नाही, असा विषय असतो. उबर गोवा आणि गो सिडानच्या ट्रिपा पकडतं फक्त, आणि प्रीमियमची ट्रिप मारली तर ती इन्सेंटिव्हमध्ये पकडणार नाही, असा विषय आहे उबरचा. <laughs> लय खतरनाक खेळ आहे भो. चला आता दीनानाथ मंगेशकरला ड्रॉप केला, इतका खतरनाक ट्रॅफिक होतं, पण चला ठीक आहे, असू द्या. प्रीमियमची ट्रिप होते त्याच्यामुळं काय वाटलं नाही, बऱ्यापैकी पैसे भेटले. जेव्हा एखादा PMT बसने जाणारा ड्रायव्हर उबरचा रेट कमी आहे हे पाहून गाडी बुक करतो त्यावेळेस काय होतं ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगतो. ही रेकॉर्डिंग सर्वप्रथम ऐका तुम्ही.
हॅलो. हा सर, इथं आलो लोकेशनवरती.
मी त्याला कॅन्सल करायला लावलं होतं, दुसरीकडे होतं.
अहो, तुमची बुकिंग आली साहेब मला.
अहो मी आता मला माहित नाही का ते त्याने कॅन्सल केलं होतं, त्याला म्हणलं होतं कॅन्सल करून टाक.
कोणी कोणी?
ते आता आधीचा कोण होता तो?
अहो साहेब, ते तुम्हाला कॅन्सल करावं लागते. एका ड्रायव्हरने कॅन्सल केलं ते दुसऱ्या ड्रायव्हरला जाते साहेब, तुम्हाला कॅन्सल करावं लागते. मी
मला नाही माहित,
हां,
मला नाही ना माहिती त्याचं ते.
ते कॅन्सल करा ना उबर ॲप्लिकेशन. तुम्ही गाडी कोणी बुक केली तुमच्यासाठी?
मीच बुक केली होती, पण त्याने आधीच्या फॉरवर्ड केल्यावर मी काय करू शकतो?
नाही साहेब, ते बुकिंग तुम्हाला ॲप्लिकेशनमधून कॅन्सल करावं लागते. मी जरी कॅन्सल केले तरी तिसरा ड्रायव्हर अजून येऊन तोच फसेल. कॅन्सल करा ते बुकिंग.
बरं.
असं नका करू, उगाच गाडीवाल्यांची वाट नका लावू. तुम्हाला जायचं नाही म्हणून एका ड्रायव्हरने कॅन्सल केलं मग दुसऱ्या ड्रायव्हरला जात असते ती बुकिंग.
मी ते आता आम्हाला थोडी माहिती आहे, ते कॅन्सल करत असतं त्यांनी कॅन्सल केलं, मी काय करणार ना. ते काय 25 रुपये.
अहो.
आता विषय काय आहे की बा कस्टमरनी काय केलं मी सांगतो काय विषय झाला. ह्यानी पहिल्यांदा गाडी बुक केली आणि त्याला तेवढ्यात एखादा रिक्षावाला म्हणला असं कुठं जायचंय, तेव्हा म्हणला जायचं पुणे रेल्वे स्टेशनला. तर लगेच कस्टमर म्हणला हा चला चला ठीक आहे. आणि कस्टमरने केलं उबरचं ॲप अनइन्स्टॉल. अनइन्स्टॉल केलं की उबरला त्या कस्टमरला वाटलं की गाडी कॅन्सल झाली आता, पण तसं होत नाही मित्रांनो. गाडी जोपर्यंत तुम्ही उबर ॲप्लिकेशनमधून कॅन्सल होत नाही तोपर्यंत तो ड्रायव्हर येतो लोकेशनवरती. आणि विषय काय झाला तुम्हाला सांगतो ना, की पहिला ड्रायव्हर आला लोकेशनवरती, त्यांनी फोन केला कस्टमरला, कस्टमर त्याला बी तसंच म्हणलं असेल नाही नाही आम्हाला दुसरी गाडी भेटली आता तुम्ही कॅन्सल करा बुकिंग. त्या ड्रायव्हरनी वाट बघून बघून ट्रिप कॅन्सल केली असेल, पण उबर तेवढ्या बी भागत नाही की बा आता कस्टमरची ही ट्रिप कॅन्सल झाली मग आता कस्टमरला जायचं नसेल.
पहिल्या ड्रायव्हरने ट्रिप कॅन्सल केली की उबर परत ती दुसरी गाडी शोधून परत तिथं गाडी लावितं. याचं काय घेणं देणंच नसतं उबरला की आपल्या कस्टमरला जायचं नाही, आपल्या कस्टमरला जरा बुद्धी कमी आहे, त्याला गाडी कॅन्सल करायची कळाना, त्याला बुक करायची कळते पण कॅन्सल करायची कळाना. ते पहिल्या ड्रायव्हरने कॅन्सल केलेली बुकिंग मला दुसऱ्यांदा आलती. तर असा विषय झालता. आणि कस्टमर म्हणतोय मला कॅन्सल करायची जी आहे ना, किंवा बुक करायची बरी कळते तुम्हाला. म्हणजे या अशी सगळा काळा बाजार चालू आहे. म्हणजे आता काय सांगावं, हे सगळे ह्याचेच परिणाम आहेत की बुवा उबर मापापेक्षा जास्त रेट कमी करतंय. म्हणजे ज्याची खरे म्हणजे टू व्हीलरवर जायची झालाय की नाही ते सुद्धा गाडीवाल्यावर रुबाब जाडीत आहे. असा विषय झालाय की दिवसातून 2-3 कस्टमरला तरी मी सीट बेल्ट कसा लावायचं सांगतो. म्हणजे सीट बेल्ट लावायचं सुद्धा एखाद्या माणसाला कळत नसेल, त्याच्यावरून लक्ष देतं की बुवा ह्याच्या आधी तो किती वेळा गाडीत बसला असेल. पण आता उबर एवढं रेटच कमी करतंय तर आता काय ऑप्शनच नाही दुसरा. ठीक आहे, ट्रिपाव ट्रिपा ट्रिपाव ट्रिपा, फुकटच सेवा, समाजसेवा चालली नसती. <laughs> मस्तपैकी आता वाजलेत 12 आणि आता आलोय शिवाजीनगरमध्ये. आता जातो जेवण करायला युनिव्हर्सिटीमध्ये. कॅन्टीनला मस्त जेवण असतं. कसं आहे, मला इकडं पुण्याकडं किंवा रेल्वे स्टेशनकडं आलं ना जेवणासाठी जायचं असेल तर पार्किंगसाठी जागाच मिळत नाही. त्याच्यामुळे आता शिवाजीनगरमध्ये आहे, 3-4 किलोमीटर आहे, पण तिथे गेल्यावर सोपं पडतं. काय होतं, मस्तपैकी जागाच जागा आहे आणि मस्तपैकी सावली पण आहे आणि जेवण पण मस्त असतं. त्याच्यामुळं कॅन्टीनला जायचं युनिव्हर्सिटीमध्ये. जेवण करून तर आलोय, तर आता मला वाटतंय एक रील शेड्यूल करून ठेवतो 5 वाजता. म्हणजे भरपूर प्रमाणात रील शॉर्ट तयार करतोय मी. का तर मोठे व्हिडिओ काय होतंय, रोज नको वाटतं मला टाकायला, का तर बोर नको व्हायला. त्याच्यामुळं जर असं काही इंटरेस्टिंग घडलं तर ते शॉर्टद्वारे ते होतं राईट ॲडजस्ट. तर मला वाटतं रोज शॉर्ट टाकीत जाईन. मोठे व्हिडिओ रेग्युलर म्हणजे आठवड्यातून 1-2 असे टाकले तरी व्यवस्थित होईल कार्यक्रम असं वाटतंय मला. का तर मोठ्या व्हिडिओला एडिटिंग लय करावं लागते. छोटे व्हिडिओ कसं आपलं नॉर्मल काटकूट केलं की राईट ओके होतं से पोस्ट करायसारखा. ह्याला थंबनेल बनवा, डिस्क्रिप्शन बनवा, लय कुठं नाही असते थंबनेल बनवा तीन, ते आपलं एडिटिंग बी लय असते. त्याच्यामुळं शॉर्ट आपलं बरं असतं. त्याच्यामुळं रोज एक एक शॉर्ट टाकायचा असं मी ठरवलंय. बघू आता काय होतंय. तर आपण असं केलं एक तोटा आहे बुवा की बुवा जे आपले यूट्यूबची अर्निंग असते ना ते मोठ्या व्हिडिओतून जास्त होते, शॉर्ट व्हिडिओतून एवढं काय होत नाही. पण आता काय बघू, दोन्ही पण करू कंटिन्यू, बघू आता कसं होतंय, जसं जमेल तसं. आता अशी एक बातमी कानावर आली ज्याने हसू बी वाटतंय आणि रडू बी वाटतंय. म्हणजे विषय काय झालाय की गव्हर्नमेंटनी कारवरचा GST कमी केलाय आणि चांगली गोष्ट आहे केलाय कमी.
50,000 ते 1 लाख अशी गाडीची किंमत कमी होईल प्रत्येक गाडीची, म्हणजे ते प्रत्येक कॅटेगरी वेगळी आहे थोडी, तर कमी कमी केला आहे. पण दुःख या गोष्टीचं आहे की मी गाडी घेतली आता त्याचा मला काहीच फायदा होणार नाही. मी 8,40,000 भरून मोकळे झालो आहे. पण आता जे गाडी घेणार आहेत त्यांना भरपूर फायदा होईल. चांगलं 50,000पर्यंत तरी गाड्यांच्या किमती कमी होतील एवढं नक्की आहे. का तर GST 28%वरून 18%वर आला आहे, म्हणजे 1 लाखाच्या आसपास. आता माझं एवढं गणित पक्क नाही म्हणून फिक्स सांगू शकत नाही, पण 28%वरून 18%वर झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी हे होऊ शकतंय. काय होऊ शकतंय, थांबा, बुकिंग गेली आमची. हां, फायदा होऊ शकतोय. हां, जस्ट आता विमाननगरला एका मॅडमला ड्रॉप केलं. मॅडम अख्ख्या रस्त्याने गोड बोलत आली, AC वाढवाय सांगितलं, पण एकदम मस्त गोड बोलत, किती पैसे राहते तुला, कुठं राहिले, अरे वा छान छान, तुमची गाडी स्वच्छ आहे. म्हणलं ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. आणि शेवट पेमेंट द्यायच्या वेळेस पार्किंगमध्ये घेऊन गेली. म्हणजे लोकेशन तर बाहेरच संपलं, तिथून पार तिची बारकी सोसायटी होती, पार आतमध्ये घालायला लावली गाडी. आणि ठीक आहे बुवा म्हटलं, ठीक आहे, इतकं चांगलं संभाषण केले, थोड्यासाठी नको नको इज्जत घालायला म्हणून गेलो घेऊन आतमध्ये. तर आतमध्ये घेऊन गेल्याच्या पुढं मग म्हटली की बुवा वरती जाऊन मी वायफायला कनेक्ट करून पेमेंट करते, आता इथं नेटवर्क येत नाही. त्यावेळेस मला समजलं की बुवा काहीतरी विषय आहे. आणि मी पण याच्या आधी असं खड्ड्यात पडलेलो आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सुद्धा सजेशन देतो मित्रांनो, कितीही गोड बोलू कस्टमर असला तरीही आपला 1 रुपया सुद्धा सोडायचा नाही. पार्किंगमध्ये मधून बाहेर यायचं पण रुपया सुद्धा सोडायचा नाही. म्हणले बॅलन्स संपलाय माझा, पण बॅलन्स संपलाय ते मी आता 5 मिनिटापूर्वीच तिने झोमॅटोला एक ऑर्डर केली, ती वाजत ऑर्डर सक्सेसफुल झाल्यावर एक आवाज येतो, आवाज मी ऐकला होता, मला माहिती आहे झोमॅटोला ऑर्डर सक्सेसफुल झाली म्हणून. जर बॅलन्स संपलेला असला तर झोमॅटोला ऑर्डर सक्सेसफुल होत नाही, पण तसा आवाज आलता म्हणजे मला माहिती आहे 100% 2 नंबर करायचा नियोजन आहे. तर म्हटलं बुक पार्किंगच्या बाहेर घेऊ करा, इथं नसलं ना नेटवर्क येत तर. पण मी तिला सरळ सांगितलं की बुवा गाडी म्हणजे पेमेंट दिल्याशिवाय गाडी सोडू नका, तसं अलाउड लॉकच मी उघडलं नाही. तर तिचं लगेच तोंड उतरलं, म्हणलं उतरलं तरी चालतंय, काय विषय नाही, पण पेमेंट आहे ते तर जागेवरच पेमेंट घेतलं मी, आणि नेटवर्कचा बी काय प्रॉब्लेम नाही आला, आपोआप माझ्या मोबाईलला क्रेडिट झालं. पण ही जुनी पद्धत झाली भावांनो की बुवा गोड बोलून लोकांना वरती गेल्यावर पेमेंट करतो, ती जुनी पद्धत झाली आता. असं म्हणजे तुम्हाला सुद्धा सांगतो, कितीही गोड बोलू कस्टमर असला तरी आपलं पेमेंट घेतल्याशिवाय सोडू नका. आत्ता एका सबस्क्रायबरचा फोन आलता आणि काय विषय झालता तुम्हाला हे रेकॉर्डिंग ऐकल्याच्या पुढे समजेल.
हॅलो.
हॅलो शुभम शेठ, ऐका ना.
बोला की.
ते ओलाची राईड एंड झाली बरं का. आणि कस्टमर म्हणतोय मी ऑनलाईन पेमेंट केलंय आणि पण आपलं इथं पेड नाही ना दाखवत, आपलं स्कॅनर येतोय आणि कलेक्ट कॅश म्हणतोय.
कस्टमर कडून पैसे घ्या.
हा, ते पेमेंट नाही ना झालं ऑनलाईन त्यांनी.
त्यांना म्हणायचं कंप्लीट करा, ते जरी झालं असलं तरी तुम्हाला रिफंड होईल म्हणायचं, इथं दाखवते कॅश कलेक्ट म्हणून.
मग कॅशच घ्यावे लागते ना आपल्याला?
हो हो, तुम्ही जर नाही घेतले तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. कॅश जोपर्यंत तुम्हाला दाखवते कॅश कलेक्ट तोपर्यंत तुम्हाला कॅश घ्यायची.
हां हां हां. ते रिफंड त्यांनाच होणार ना?
हो, त्यांना म्हणायचं जरी ऑनलाईन केले असले तरी कंप्लीट करा, तुम्हाला रिफंड मिळतात.
हां हां.
आता विषय काय आहे, ही पहिली वेळ नाही, ही दुसरी तिसरी म्हणजे 2-3 वेळा ही गोष्ट माझ्या कानावर आलेली आहे. ह्याच्यावर मी अगोदर एक व्हिडिओ सुद्धा बनवला होता की ओलाचं काही ट्रिपांना असं काय ग्लिच होते का काय होते, जाणून बुजून ओला करते आपल्याला सांगता येणार नाही. पण काय होतंय की बघ कस्टमरनी ऑनलाईन पेमेंट केलेलं असतंय आणि आपल्याला येते कॅश कलेक्ट, म्हणजे कस्टमरकडून पैसे घ्या. जर असं झालं तर आपल्याला कस्टमरकडून पैसे घ्यायचे. जरी कस्टमरने ऑनलाईन पेमेंट केलेलं असलं तरी कस्टमरला आपण पैसे मागायचे. कस्टमरला आपण सांगायचं की तुम्ही ऑनलाईन म्हणजे कंप्लीट करा, तिथून त्यांना रिफंड जातात. का तर ह्याच्या अगोदर असंच एकदा झालं, तर त्यावेळेस माझ्या मित्रासोबत असा म्हणजे फ्रॉड झालता की बा कस्टमरनी पेमेंट दिलंच नव्हतं आणि कस्टमर बिना पेमेंट देताच निघून गेला, ऑनलाईन पेमेंट होतं. आणि परत ओलाच्या ऑफिसवाले ड्रायव्हरला बोलून देत नाहीत, ते म्हणते तुम्हाला कॅश कलेक्ट आलं तर मग तुम्ही कॅश का नाही घेतली कस्टमरकडून. जर असं झालं तर कस्टमरला सांगायचं की ऑनलाईन तुम्ही कंप्लीट करा, तिथून कस्टमरला तिकडे रिफंड होतो, आपले पैसे आपल्याला मिळतात. आणि आपण कस्टमरला तसं सोडून दिलं तर आपल्याला कस्टमर ओलावाले बोलूनच देत नाहीत. ओलावाल्यांना काय त्यांची सिस्टीम सुधारायचं काय नाव मुनिशन घेण्यात होते. ह्या सगळ्या गोष्टी कितीतरी ग्लिच आहेत त्या ओलामध्ये, तरी बी लोकांना ओलाच पटत आहे चालवायला. म्हणजे मला ह्याच्यामुळे पटत नाही ही गोष्ट झाली. ते स्कॅनर ते ओलाचं ते बिल पेमेंट करताना कवरच ते गोल गोल फिरत, कस्टमर म्हणतोय होतंय का नाही, कस्टमरला जायचं असतंय मागं ट्रॅफिक. तुम्हाला सुद्धा अनुभव आला असेल किंवा आपण गर्दीत गाडी थांबवतो, बिल लोडच होत नाही कवर बी ओलाचं. ह्या सगळ्या गोष्टी ओलामध्ये फेस करावं लागतात. उबरचं तसं कधीच काय होत नाही, पण ओलाचं ते आहे ते आहेच. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं ड्रायव्हरमध्ये आणि कस्टमरमध्ये भांडण लागण्याची कारणं असते ते. ओलाला अजून बी माझं सजेशन राहील की तुमचं सिस्टीम जरा सुधारित करा. तुमचं लोकेशन कधी कस्टमर ह्या गल्लीत आणि कस्टमरचं लोकेशन तिसऱ्याच गल्लीत दाखवतं. तुमचा पेमेंटला जेव्हा ते QR load करायचं असतं तेव्हा ती कवर बी गोल गोल फिरतं. एखाद्या वेळेस मोबाईल सुद्धा स्विच ऑफ करावा लागतो तरी त्याचं ते लोडच होत नाही. मग आता काय करायचं? असे एखाद्या वेळेस जर गर्दीच्या ठिकाणी थांबलो असलो ना तर 100% एक तर कस्टमरला जा म्हणणे, नाही तर मग भांडून करून अंदाजपंचे पैसे घेणे. हे किती जणांसोबत असं झालंय का नाही तुम्ही सांगा की बा ओलाचा स्कॅनर लोड लवकर ते पेमेंट किती घ्यायचे ते लोडच होत नाही.
अशा पद्धतीने आपले झालेत 2600 रुपये. 6 वाजून 50 मिनटं झालेत. योगायोगाने नऱ्याची ट्रिप पडली म्हणून बरं झालं. आता हे 2600 झालेत, पण ह्याच्यात 400 रुपयाचा इन्सेंटिव्ह पण आहेत. म्हणजे माझा धंदा आजचा 2200च रुपये म्हणायचा का, तर 400 रुपये इन्सेंटिव्ह. बरं झालं, चांगली गोष्ट आहे. सकाळी लेट निघलो होतो, मला वाटलं 2000 2200 2300 होते का, तर गणपती सुरू झाल्यापासून एवढा धंदा नाही आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.